नमस्कार, मी योगेश आणि express with yogesh या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. मंडळी, देशभरातील 120 कोटी मोबाईल युजर्सना अतिशय महत्त्वाची एक सूचना, खबरदारीची बातमी, अतिशय एक महत्त्वाची अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. काय आहे ते अपडेट जाणून घेण्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल, जे कोणी चॅनलवर नवीन आहेत आणि पहिल्यांदाच आपला व्हिडिओ बघत असतील तर त्या सर्व युजर्सना, त्या बांधवांना सगळ्यांना विनंती असेल की कृपया चॅनलला आपल्या लगोलग सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन येते, तिलाही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मंडळी, अपडेट असं आहे ते म्हणजे देशभरातील 120 कोटी युजर्सना ट्रायनं एक सूचना जारी केलेली आहे, एक महत्त्वाचा इशारा दिलेला आहे. ते म्हणजे आपण बघतो की देशभरामध्ये जवळपास 120 कोटी लोक मोबाईल युजर्स आहेत. म्हणजे गावखेड्यापासून शहरापर्यंत अगदी एका एका घरात 4-4 5-5 मोबाईल, म्हणजे प्रति माणूस, असा आज एकही माणूस नाहीये त्याच्याकडे मोबाईल तो वापरत नाही. आणि विशेष म्हणजे सगळे आता जवळपास वापरणारे आहे. 120 कोटीमध्ये 80% लोक स्मार्टफोन वापरतात, अँड्रॉइड फोन वापरतात आणि याच्यावरून मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार होतात. प्रत्येकजण आज सोशल मीडिया वापरतोय, कोणी इन्स्टा वापरतोय, फेसबुक वापरतोय आणि याच्यावरती आपला पर्सनल वैयक्तिक डेटा, वैयक्तिक फॅमिली फोटो त्या ठिकाणी शेअर केले जातात, वैयक्तिक माहिती त्या ठिकाणी शेअर केली जाते. त्यामुळे आपण बघत असतो की दिवसेंदिवस सायबर क्राईमचे, सायबर गुन्ह्याचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत आहेत, आर्थिक फसवणुकीचे गुन्ह्याचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. आणि याच गोष्टीला लक्षात घेऊन ट्रायनं, दूरसंचार विभागानं आणि केंद्र सरकारनं एक संयुक्तिक महत्त्वाची सूचना जारी केलेली आहे. आणि ज्या सिम कार्ड कंपन्या आहेत, नेटवर्क प्रोव्हायडर कंपन्या आहेत, यांना देखील एक काही सूचना दिलेल्या आहेत, ज्या अंतर्गत सिम कार्ड कंपन्यांना देखील एक डिटेल प्रणाली 1 ऑक्टोबरपासून लागू करण्यात आलेली आहे, ज्याद्वारे आपल्याला अगोदर कंपन्यांचे प्रमोशनल मेसेज किंवा कॉल यायचे, तर ते वेगवेगळ्या, आपण एखादा कंपनीचा कॉल आला तर आपण तो सहज कट करायचा, तर कंपनी वेगवेगळ्या नंबरवरून कॉल करायची. कुठेतरी ट्रॅफिकमध्ये असताना, कुठेतरी आपण असताना आहे, कोणत्याही वेळी अवेळी हे कंपनीचे promotionl call येतात आणि कोण नवीन आहे या उत्सुकतेपोटी आपण तो कॉल उचलतो, तर तो आपल्याला नंतर लक्षात येते की हा कंपनीचा कॉल आहे. पण आता कंपनीला त्या कॉलवरती promotionl call नाव त्या ठिकाणी येणं, promotionl call या नावानं तो कॉल येणारा कॉल येणं हे कंपल्सरी केलेलं आहे सर्व नेटवर्क प्रोव्हायडर कंपन्याला, जेणेकरून आता येणारा कॉल उचलायचा का नाही हे ग्राहकांसाठी इच्छुक असणार आहे. त्याला ते अगोदर समजणार आहे की हा कस्टमरचा, कंपनीचा एक प्रमोशनल कॉल आहे, हा त्या ठिकाणी जाहिरातीचा कॉल आहे. त्याच्यामुळे तो आपण जर गर्दीत असतात किंवा ऐन काही महत्त्वाच्या कामात असाल तर तो आपण त्या ठिकाणी कॅन्सल करू शकता, कट करू शकता. हे एक अतिशय महत्त्वाचं पाऊल त्या ठिकाणी त्यासाठी केंद्र सरकारनं आणि ट्राय दूरसंचार विभागानं उचललेलं आहे. तर त्याचबरोबर ज्या लोकांची फसवणूक होते, तर ही फसवणूक खास करून या नंबरवरून होते. फसवणूक करण्यासाठी जे हे फसवणूक करणारे लोक आहेत, फ्रॉडस्टर आहेत, ते खास करून इंटरनॅशनल नंबरवरून हे कॉल करतात. हे कॉल इंटरनेटद्वारे जनरेट केले जातात आणि हे नंबर आपण जर बघितलात, बहुधा इंटरनॅशनल जो कंट्री कोड असतो त्याच्यामध्ये विशेषतः अधिक 77 म्हणजे +77 हा कंट्री कोड या 77 वरून येतात किंवा जास्तीत जास्त अधिक 84, अधिक 85, अधिक 86, अधिक 87 या कंट्री कोडवरून हे कॉल येतात. आणि ही कॉल आपण रिसीव्ह केल्यानंतर उत्सुकतेपोटी आपण उचलतो, कुणाचा कॉल आहे, उचलल्यानंतर आम्ही दूरसंचार विभागातून बोलतोय, ट्रायकडून बोलतोय, तुमचं सिम कार्ड बंद पडणार आहे, त्यासाठी आम्हाला OTP लागेल, किंवा आम्ही सेबीमधून बोलतोय, आम्ही पोलीस स्टेशनमधून बोलतोय, तुमच्यावरती असा असा गुन्हा दाखल आहे, तुम्हाला जर तो गुन्हा मागे घ्यायचा असेल त्याच्या संदर्भात तुमचे डिजिटल सर्व डॉक्युमेंट देखील तुम्हाला शेअर केले जातात. तुमचा मोबाईल हॅक करून तुमच्या सगळ्या रिलेटिव्हचा त्या ठिकाणी डाटा शेअर केला जातो. तुम्ही जर एखाद्या इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती तुम्ही फोटो अपलोड केलेले असतील, व्हिडिओ अपलोड केले असतील, तर त्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे त्याचा फेस चेंज करून त्याला न्यूड फोटोसोबत तुमचा चेहरा फेस जोडून, तुमच्या फॅमिलीचे फोटो जोडून ब्लॅकमेलिंगचे प्रकार अतिशय चीड आणणारे आणि अतिशय म्हणजे कळस याला आपण म्हणता येईल फ्रॉडस्टरचा, ज्याने म्हणजे एखाद्याचं अतिशय खच्चीकरण, एखादा माणूसाला आयुष्यातून उठवण्याचा प्रकार देखील या सायबर क्राईमच्या माध्यमातून असे गुन्हे होत आहेत. दिवसेंदिवस हे गुन्हे जास्त प्रमाणात होत असल्यामुळं खबरदारीचा एक इशारा सरकारनं दिलेला आहे. याद्वारे आपण जर सोशल मीडिया वापरत असाल, इंस्टाग्राम वापरत असाल, तर अननोन लोकांची फ्रेंड रिक्वेस्ट ऍक्सेप्ट करताना किंवा आपण जोही आपला वैयक्तिक पर्सनल फोटो असेल, व्हिडिओ असेल एखाद्या सोशल मीडियावरती अपलोड करताना त्याला शक्यतो प्रायव्हेट ठेवलं पाहिजे. जेवढं जास्तीत जास्त प्रायव्हेट ठेवता येईल त्याची आपण काळजी घेतली पाहिजे. आपलं अकाउंट प्रायव्हेट ठेवलं, प्रायव्हेट आपण एकदम पब्लिक करतो जे की सगळ्यांसाठी खुलं असेल, हे तुमच्यासाठी धोकादायक असू शकतं आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला त्याचा पश्चाताप होऊ शकतो. त्यामुळे या गोष्टीची आपण खबरदारी घेतली पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जर सोशल मीडिया वापरत असाल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा कोणतीही सोशल मीडिया साईट, तर त्याला जास्तीत जास्त सिक्युअर कसं असेल, तुमचा पासवर्ड कसा जास्तीत जास्त त्या ठिकाणी केस सेन्सिटिव्ह असला पाहिजे, न्यूमेरिक त्याच्यामध्ये असली पाहिजे, त्याच्यामध्ये एखादा नंबर्स असला पाहिजे, अल्फाबेटिकल कॅपिटल त्याच्यामध्ये एखादा वर्ड असला पाहिजे, जेणेकरून लवकरात लवकर कोणाला हॅक करता येणार नाही. त्याच्यानंतर 2 स्टेप व्हेरिफिकेशन तुम्ही त्या प्रत्येक तुमच्या सोशल मीडिया साईटचं जे पण अकाउंट करताय त्याचं असलं पाहिजे.
जेणेकरून हॅकर्सला ते लवकरात लवकर हॅक करता येणार नाही. आणि मोबाईलमध्ये कुठलेही APK files आपण सहज डाउनलोड करतो तर त्याला आपण ज्या परमिशन देतो ज्या वेगवेगळ्या वेबसाईटवरून, तर त्या कमीत कमी त्याचा शक्यतो जर तुम्ही त्याचा वापर नच करणार नसाल किंवा आपण जर डाउनलोड नाही केला तर तो खूप उत्तम, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही आर्थिक फसवणुकीला किंवा पश्चातापाला सामोरं जाण्याची गरज पडणार नाही. एखादं जर महत्त्वाचा ॲप तुम्हाला लागत असेल तर तुम्ही ते प्ले स्टोअरवरून ते पेड परचेस केलं तरी एक चालेल, थोडेफार तुमच्या सुरुवातीला पैसे जातील पण नंतर तुम्हाला पश्चाताप करण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे सस्त्याच्या चक्करमध्ये किंवा मोफतच्या चक्करमध्ये खूप मोठा भुर्दंड तुमच्या पायावर तुम्ही कुऱ्हाड मारून घेऊ शकता आणि खूप मोठा पश्चातापाला आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे अशा प्रकारच्या फ्रॉड वेबसाईटवरती किंवा म्हणजे मोफत मिळते कुठंतरी, फुकट मिळतंय, APK मोड आहे, मॉड ॲप आहे, अशा ॲपच्या आपण आहारी जाऊ नका आणि अशा ॲप शक्यतो आपल्या मोबाईलमध्ये ठेवू नका, जेणेकरून कोणीही तुमचा मोबाईल सहजासहजी आपला हॅक करू शकणार नाही. तर त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचं म्हणजे अधिक 87, अधिक 86, अधिक 85, अधिक 84, त्याचबरोबर अधिक 77 या कंट्री कोडवरून येणारे कॉल आपण रिसीव्ह करायचे नाहीत. रिसीव्ह केल्यानंतर जरी एखाद्या चुकून रिसीव्ह झाला, त्याच्यावरून तुम्हाला जर कोणी काही ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न करत असेल किंवा घाबरवण्याचा प्रयत्न करत असेल तर घाबरून न जाता लवकरात लवकर आपण जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जायचंय. या कॉलच्या संदर्भात पोलीस स्टेशनला माहिती द्यायची आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, डिस्ट्रिक्ट ठिकाणी सायबर सेल त्या ठिकाणी उघडण्यात आलेले आहे आणि प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये एक सायबरचा विभाग देखील त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सायबर विभागाच्या अंतर्गत 1930 हा एक सायबरचा हेल्पलाईन नंबर देखील जारी करण्यात आलेला आहे. 1930 या नंबरवरती आपण कॉल करून आपल्यासोबत झालेल्या फसवणुकीचा, आपल्यासोबत कुठलाही आर्थिक फसवणूक ऑनलाईनच्या माध्यमातून झालेली असेल तर 24 तासाच्या आत आपण जर याच्यावरती कंप्लेंट केली तर आपल्या अकाउंटवरील झालेलं बॅलन्स जे ट्रान्सफर झालेलं आहे ते त्या ठिकाणी फ्रीज केल्या जाऊ शकतं, त्या ठिकाणी थांबवल्या जाऊ शकतं आणि तुमची मोठ्या प्रमाणात होणारी आर्थिक फसवणूक त्या ठिकाणी काही प्रमाणात का होईना रोखल्या जाऊ शकते. तर याची खबरदारी घेणं आपण गरजेचं आहे. 1930 हा नंबर आपल्या पाठ असला पाहिजे, तो आपल्या मोबाईल नंबरमध्ये सेव्ह असला पाहिजे, कारण की तुमच्यावर कधी वेळ येईल हे सांगता येऊ शकत नाही आणि ही वेळच येऊ नये यासाठी मी अगोदर सांगितल्याप्रमाणे जर आपण प्रिकॉशन घेतल्या, APK मोड असलेले APK मोड असतील, मॉड ॲप असतील, हे आपण शक्यतो अनइन्स्टॉल करू नये. कुठल्याही ॲपला परमिशन देताना त्या काळजीपूर्वक आपण वाचल्या पाहिजेत. त्याचबरोबर कुठल्याही अननोन नंबरवरून जेव्हा आपल्याला कॉल येतो आणि कुठल्याही आपल्याला संशयित व्यक्ती बोलताना वाटते तर ती लगेच आपल्या एखाद्या आपल्या ज्येष्ठांना कळवली पाहिजे, घाबरून न जाता आपल्या जाणकार व्यक्तींना एखाद्याला कळवली पाहिजे किंवा ताबडतोब आपण पोलीस स्टेशनमध्ये त्या संदर्भात माहिती दिली पाहिजे. हीच अतिशय महत्त्वाची अपडेट होती. तर आपल्याला ही अपडेट, ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि येणाऱ्या काळात कोणत्या विषयावरती आपल्याला व्हिडिओ पाहायला आवडेल कशा संदर्भात मी व्हिडिओ बनायला पाहिजे हे देखील कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर पुन्हा एकदा आपल्याला हात जोडून विनंती असेल की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुमच्या एका सबस्क्राईब करणं आम्हाला सपोर्ट मिळतो आणि नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी प्रेरणा मिळते, प्रोत्साहन मिळतं. बाकी आपल्याकडून काही अपेक्षित नाही, आपला सपोर्ट, आपलं प्रेम हेच अपेक्षित आहे. तुमचा सपोर्ट आणि तुमचं प्रेम हे चॅनल खूप मोठ्या लेवलला घेऊन जाऊ शकतं. त्यासाठी आपल्या प्रेमाची अपेक्षा करतो, आपल्या सपोर्टची अपेक्षा करतो. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आवडला असेल तर लोकांपर्यंत शेअर करा, आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा आणि आपल्या मित्रांना होणाऱ्या फसवणुकीपासून वाचवा. एवढंच या निमित्ताने बोलतो, आजच्या पुरतं थांबतो. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये काही वेगळ्या विषयासह.